हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात केली रेसिपीपासून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि रेसिपी आहे चिकन बिर्याणी. तर इथे चिकन बिर्याणीसाठी लागणारे तांदूळ ना मी भिजत घातले होते, 1 तास तरी घातले असतील. आणि भिजत घातल्यानंतर आता मी शिजायला ठेवले, तर पाण्याला चांगली उकळी येऊन दिले आणि उकळी आल्यानंतर भिजत घातलेले तांदूळ घातलेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केले. तर आता स्वच्छ धुतलेलं इथे चिकन घेतलं आहे आणि 1 किलो चिकन असेल तर इथे ही ग्रीन चटणी बनवले. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, लसूण आणि अद्रक तर पेस्ट करून घेतले आणि ती लावायची बिर्याणीला, त्याच्याने छान टेस्ट येते. आणि दही घेतलं आहे तर दही फेटून घ्यायचं. 1 किलो चिकनला 4 ते 5 चमच इतकं दही घेतलं असेल. आणि आता इथे ना एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला मी घेतला आहे, तर तोसुद्धा 3 ते 4 चमच इतका घ्यायचा. हळद पावडर, गरम मसाला, धनिया पावडर, चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि आता लाल तिखट घेते, तर लाल तिखट थोडंसं कमीच घेईल, कारण की आपण हिरव्या मिरचीचं वाटण केलं आहे त्याच्यामुळे थोडंसं कमी घ्यायचं. आणि टोमॅटो कट करून घेतला एक छोटासा, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता हे चांगलं ना मसाले व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचे आणि मॅरिनेट करायला 1 ते 1.5 तास ठेवायचं. जर जास्त वेळ असेल ना तर तुम्ही जास्त वेळसुद्धा ठेवू शकता, म्हणजे छान मॅरिनेट होतं. पण आता रविवारचा दिवस आहे त्याच्यामुळे माझी भरपूर गडबड, तर मी 1 ते 1.5 तास इतकंच ठेवलं असेल. आणि तोपर्यंत आता चिकन मॅरिनेट होतं आहे ना, तर उभा कट केलेला कांदा आता तेलातून फ्राय करून घेते. ब्राऊन होत तोपर्यंत हा कांदा मी फ्राय करेल. आणि इथे हा शिजलेला भात तुम्ही पाहू शकता. आता भातसुद्धा ना मी जास्त वेळ नाही शिजवून घेतला, म्हणजे 80% इतका मी तांदूळ शिजवला असेल आणि त्यातील पाणी काढून टाकलं. पाणी काढून टाकल्यानंतर भात मस्त मोकळा करून घेतला. आणि आता कांदा इथे फ्राय होतोय ना कुकरमध्ये, तर बाजूला दुसऱ्या शेगडीवरती मी खोबऱ्याचा एक तुकडा भाजून घेते आणि एक कांदा मध्ये कट करून तर तो सुद्धा मी भाजून घेईल. आता इथे पाहू शकता कांदा मस्त ब्राऊन झाला, तर काढून घेते. मीडियम गॅसवरती कांदा ब्राऊन करून घेतला ना की तो छान कुरकुरीतसुद्धा होतो आणि जास्त काळपटसुद्धा दिसत नाही, खायलासुद्धा टेस्टी लागतो. म्हणून मीडियम गॅसवरती कांदा कधी पण ब्राऊन करून घ्यायचा. आता त्याच कुकरमध्ये हे मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन मी घातले आणि मस्त चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. बिलकुल पाणी ॲड करायचं नाही, चिकनला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला चिकन शिजून द्यायचं आहे. आता चिकन शिजतंय ना तर तोपर्यंत जे खोबरं भाजून घेतलं होतं तर ते कट करून घेते, कारण का चिकनची ग्रेव्हीसुद्धा आम्हाला बनवायची आहे. नुसती बिर्याणी ना घरामध्ये कोणाला आवडत नाही, मग बिर्याणी बनवायची म्हटलं ना की त्याच्यासाठी ग्रेव्हीवालं चिकनसुद्धा बनवावं लागतं. तर आज मला कंटाळा आला होता चिकनचा मसाला बनवण्यासाठी, त्याच्यामुळं मग एक तुकडा खोबऱ्याचा भाजला आणि एक कांदा भाजला, पटकन कट करून तेच मिक्सरला आता फिरवून घेते, नाहीतर मग खोबरं किसा, कांदा कट करा, तो भाजा, त्याच्यामध्ये लसूण वगैरे मी घेतलेच, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, खोबरं भाजलेलं, कांदा भाजलेला, आता त्याचं वाटण केलं आहे. आणि चिकनला जसे आपण फोडणी देतो ना तसेच फोडणी, फक्त थोडीशी ग्रेव्ही टाईप करणार आहे, म्हणजे रस्सा जास्त नाही करणार. तर आता त्याला फोडणी देऊन घेते. कढीपत्ता घातला आहे. माझ्या प्रत्येक फोडणीमध्ये ना कढीपत्ता असतो, मला कढीपत्ता प्रत्येक फोडणीला लागतोच. तर आता हा जो मसाला केला आहे ना तर तो चांगला तेलामध्ये फ्राय करून घेते. आता मसाला फ्राय झाल्यासारखं वाटलं ना की लगेच त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. आणि मी ना जास्त करून एव्हरेस्टवालेच मसाले वापरते, म्हणजे मला तेच आवडतात. चिकनचा म्हणा, बिर्याणीचा, भाजीचा, तर मी तेच वापरते. आता इथे एव्हरेस्ट चिकन मसाला घातला आहे आणि हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, तर ते घालून छान असं परत परतून घ्यायचं. आणि मग चिकन स्वच्छ धुतलेलं तर ते घालायचं. परत पाणी सुटत तोपर्यंत मीडियम आचेवर ते चिकन शिजून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग पाणी घालायचं. तर आज ना रविवार म्हटल्यानंतर हे असंच मी तुम्हाला आता माझं रुटीन दाखवते, कारण का रविवारची ना माझी जास्त कामंसुद्धा नाही झाली. ही दोघंही घरी असली ना की सहसा कामं जास्त होतच नाहीत, खाण्यापिण्यामध्ये जास्त आमचा वेळ जातो, काय बनवायचं खायला त्याच्यामध्येच वेळ जातो. आणि तरी एकच टाईम आम्हाला स्वयंपाक बनवायचा असतो दुपारचा, दोन्ही टायमाचा, तरीसुद्धा इतका वेळ जातो, का तर उशिरा उठणं होतं म्हणून. आता इथे ना अधूनमधून जे बिर्याणीसाठी चिकन शिजायला घातले ना तर ते मी बघते, म्हणजे खाली कुकरला लागायला नको, तसं त्याला भरपूर पाणी सुटले, त्याच्यामध्ये ते व्यवस्थित असं शिजेल. आणि इथे ही जी ग्रेव्ही आहे ना तर ती सुद्धा मी चांगली मस्त फ्राय करून घेते तेल सुटत तोपर्यंत. तेल एकदा सुटलं ना की मग हे स्वच्छ धुतलेलं चिकन घालून घेते. आता हे सुद्धा चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं, मसाले चांगले लागले पाहिजेत आणि लवकर पाणी नाही घालायचं, कारण का आपण आता कच्चं चिकन घातले ना म्हणून त्याला पाणी सुटल्यानंतर मग आपण पाणी घालू शकतो. तर आता इथे हे बिर्याणीचं चिकन आहे ना तर त्याला मस्त तेल सुटलं आहे, पाणीसुद्धा सुटलं आहे. तर आता त्याच्यामध्ये ना मी ब्राऊन केलेला कांदा ॲड केला आहे आणि कट केलेला पुदिना, कोथिंबीर तर ते घातली, भरपूर घालायची म्हणजे छान अशी टेस्ट येते. तर आता इथे पाहू शकता असं सगळं घातलं आहे आणि आता हा अर्धवट शिजवलेला तांदूळ मी ॲड करते. तर पूर्ण 5 लिटरचा हा माझा कुकर आहे, तर त्याच्यामध्ये दोन्ही टायमाची आम्ही ही बिर्याणी बनवली होती. खास करून ना रुद्राला जास्त बिर्याणी आवडते आणि तिच्यासाठी मग मला बनवावी लागते. आता जवळजवळ 1 वर्ष झालं मी काही बिर्याणी बनवली नव्हती, तर आज मुहूर्त आला आहे. आणि आता इथे ना शिजवलेला तांदूळ म्हणजे भात मी चिकनमध्ये घातला आहे, मस्त सेट केला आहे. आणि आता वरून ब्राऊन कांदा मी थोडासा ठेवला होता तर तो वरून घालते आणि पुदिना कोथिंबीर ते सुद्धा वरून थोडंसं घालायचं. 1 चमच तूप घालायला विसरायचं नाही, आता मी इथे विसरले. आणि वरून लिंबूसुद्धा तुम्ही घालू शकता, पण आता मी दही वगैरे घेतले त्याच्यामुळे वरून काही लिंबू घालणार नाही आहे. आणि आता दम देणार आहे, तर दम 15 ते 20 मिनटं एकदम मीडियम गॅसवरती देईल. तर थोडासा ना कलरसुद्धा मी ॲड केला आहे, ऑरेंज कलर आणि थोडासा ग्रीन कलर ऑप्शनेबल आहे, घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे होता त्याच्यामुळे मी घातला आहे. थोडंसं दिसायला छान दिसते बिर्याणी, बाकी कलरचा काही उपयोग नसतो. झाकण ठेवलं आहे. आणि सांगायला एक विसरले, सुरुवातीला ना भात टाकल्यानंतर त्याच्यावरती मी केशर पाण्यामध्ये भिजत घातलं होतं, तर त्याचं पाणीसुद्धा मी घातलं आहे, म्हणजे त्याच्याने सुद्धा एक छान टेस्ट येते. आता हे जे चिकन मगाशी मी शिजायला घातलं होतं ना, तर बिलकुल पाणी नाही घातलं मी, असंच त्या मसाल्यामध्ये आणि त्याच्या पाण्यामध्ये शिजून घेतलं. आता थोडंसं पाणी घातलं आहे, थोडीशी ग्रेव्ही पाहिजे म्हणून, आणि एक उकळी येऊन देईल, म्हणजे 5-6 मिनटाची उकळी आल्यानंतर गॅस बंद करेल. आता तोपर्यंत कोशिंबिरीची तयारी. तर कोशिंबिरीला इथे काकडी, कांदा, टोमॅटो ज्या भाज्या असतात ना तर त्या घालायच्या. आता माझ्याकडे काकडी, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबिरी आहे, तर ते घालून मी कोशिंबिरी बनवते आणि दही घालते. दही आता माझ्याकडे कंटिन्यू असतं, कारण का इथे पंजाबमध्ये भरपूर गरमी आहे, त्याच्यामुळे मी दही लावते. आणि थोडंसं मीठ, काळं मीठ असेल तर ते घातलं तरी छान लागेल. आणि आता बिर्याणी वगैरे सगळं झालं आहे, दुपारचं आता आम्ही जेवून घेतो. तर आता वाजले होते 2:30 वाजले होते, 2:30 वाजता आम्ही जेवायला बसतो. तसा आमचा रोजचाच टाईम झाला आहे. रुद्रासुद्धा 2:30 वाजता घरी येते, तिचे पप्पासुद्धा त्याच टायमाला घरी येतात, म्हणजे जेवतोपर्यंत आम्हाला 3, 3:15 होतातच. आणि आता रविवारच्या जेवणाचा बेत तुम्ही बघू शकता, चिकन दम बिर्याणी, चिकनचा रस्सा आणि कोशिंबिरी. तर सगळ्यांना भरपूर आवडली होती. घरची पोटभर खायलासुद्धा भेटते आणि सगळं फ्रेश असतं, त्याच्यामुळे बाजारची आपण मागवली ना तर त्याच्याने पोटसुद्धा भरत नाही.
म्हणून सहसा
सहसा ना आम्ही बाहेरची बिर्याणी नाही खात आणि खास करून पंजाबमध्ये तर बिलकुलच नाही खात, कारण का इथे चांगली मिळतच नाही. पुण्याला गेलो तर खातो, पण सहसा घरीच बनवून खातो. आणि आता मी तुम्हाला बिर्याणी दाखवते. तर भात एकदम मस्त मोकळा झाला आहे आणि चिकनसुद्धा खूप छान शिजलं आहे. आणि मेन म्हणजे ना कुकरला खाली मसाला नाही लागला. तर मी शिजवताना ना तव्यावरती नंतर मीडियम गॅसवरती हा कुकर ठेवला होता. पातेलं ठेवलं ना की मसाला खाली चिटकत नाही आणि दम चांगला भेटतो बिर्याणीला. तर आता आम्ही ताटं वाढून घेतोय, तिघांचे 3 ताटं वाढलेत आणि जेवायलासुद्धा बसलोय. तर कॅमेऱ्यामध्ये त्या दोघांनासुद्धा नाही यायचं, त्याच्यामुळे मीच दिसते तुम्हाला जेवताना. आणि छान झाली बिर्याणी, मस्त झाली होती. तर इथे तुम्ही पाहू शकता चिकनचा रस्सा, चिकन बिर्याणी आणि कोशिंबिरी. रुद्राने सुद्धा 2-3 वेळा घेऊन खाल्ली आणि बाकी राहिली ती मग आम्ही रात्री खाल्ली. आणि आता ना आराम वगैरे काही संडेला आमचा नसतो. तर जेवण वगैरे झाल्यानंतर 3:15 3:30 झाले होते. त्याच्यानंतर बाळाने शी सू केली, त्याच्यामुळे त्याला आंघोळीच घालून घेतली. आता इथे मस्त बाळाने आंघोळी वगैरे केले, त्याला पावडर गंधक वगैरे लावते.
तयार करते त्याला. आणि गरमीमुळे ना बाळाची 2-3 वेळा हे ते आंघोळी होतेच, म्हणजे सुशी केल्यानंतर त्याला धुवून काढतेच आणि मालिश केल्यानंतर संध्याकाळचं त्याचा टाईम फिक्स आहे. पण आज काही मालिश वगैरे त्याची झाली नाही आणि आज मला इतका वेळसुद्धा नाही आहे, कारण का भाजी वगैरेसुद्धा आणायची आहे आणि कपडे वगैरेसुद्धा जरा कपाटातले व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. रुद्राची शाळेला जायची तयारी तीसुद्धा करायची आहे, तिचे कपडे प्रेस करणं वगैरे. तर हा ना पावडर लावून देत नाही, गंधक एकदम व्यवस्थित लावून देतो, म्हणजे काजळ छान लावून देतो, पण पावडर त्याला नको वाटते. आता तुम्ही काजळ लावताना बघा एकदम शांत बसेल, व्यवस्थित असं लावून देतो, पण पावडर त्याला आवडत नाही. आणि आता थोडासा किरकिर करतोय, आंघोळी झाली ना की त्याला लगेच झोप येते, मग थोडं तयार वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर त्याला झोपवते. सात्विक जसा मोठा होत चालला आहे ना तसं भरपूर चेंजेस होत चालला आहे, म्हणजे त्याला आता सतत माणसं लागतात, एकटा एकटा राहायला नको वाटतं त्याला. आता केस वगैरे छान असे पुसलेत, जायवळ काही केलं नाही, आता 1 वर्षानंतर बघू जायवळ. आणि आता ना रात्रीचा टाईम, तर सकाळी नाश्त्याला इडली ढोशाचं पीठ मला तयार करून ठेवायचं होतं. आठवड्यातून एकदा इडली ढोसे हे आमचे होतातच होतात, खास करून ना मी रविवारचंच ठेवते आणि सोमवारी मग रुद्रालासुद्धा द्यायला बरं आणि आम्हीसुद्धा मग नाश्त्याला हेच खातो. तर आता हे वाटण करून ठेवते. तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मी दाखवले इडलीचं वाटण पिसताना. चण्याची डाळ, थोडीशी मेथीदाणे ते घेते, भिजत ठेवते, पूर्ण दिवसभर भिजवलं आणि वाटताना थोडासा भात घालायला विसरत नाही, तरच छान पीठ येतं, नाहीतर मग व्यवस्थित असं पीठ येत नाही. भात घालायचा आणि छान हाताने मिक्स करून मग झाकण ठेवून दुसऱ्या दिवशी पीठ छान येतं. आणि आता गरमी आहे म्हटल्यानंतर तर आणखी छान पीठ येतं आणि जास्त वेळ मी सुद्धा ठेवत नाही, एक दिवसामध्ये आम्ही ते संपवून टाकतो, नाहीतर ठेवलं की आणखी आंबट होतं त्याच्यामुळे. आणि आता किचन वगैरे सगळं आवरलं, मिक्सर वगैरे साफ करून ठेवते, कारण का मिक्सरवरती भरपूर धूळ बसली होती, वेळ काही भेटलाच नव्हता त्याला साफ करायला. तर आता तो सुद्धा साफ करून ठेवते. आणि किचन वगैरे भांडी कुंडी आमचं सगळं झालं आहे. जेवण झाल्यानंतरच मी हे वाटायला घेतलं होतं इडलीचं. आणि आता रुद्राचे कपडे प्रेस करते, सकाळची तिची शाळेला जायची तयारी. 1-2 शर्टी प्रेस करून ठेवते, 2 दिवसांनी ते तिचे कपडे बदलत असते, त्याच्यामुळे 2 तरी शर्ट आणि 2 तिचे स्कर्ट आम्ही घेतले तर ते प्रेस करून ठेवतात. आता गरमीमुळे कपडेसुद्धा भरपूर खराब होतात आणि सारखा वेळ काही भेटत नाही कपडे प्रेस करायला. तर हे असं रुटीन होतं माझं पूर्ण दिवसाचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.